नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी स्वप्नील राऊत INNOVEG कंपनीतून आपलं सर्वांचं स्वागत करतो. आणि आज आपण आलेलो आहोत मानेगावमध्ये, तालुका जळगाव, जिल्हा बुलढाणा. तर आज आपण इथं आलेलो आहोत. आपण बघत असाल की 108 व्हरायटी SOYBEAN चं पूर्णपणे 100% GERMINATION झालेलं आहे. तरी आज आपल्यासोबत आहेत दादा. तर मी त्यांना विचारतो, दादा आपण किती बॅग पेरल्या होत्या?
5.
आपलं पूर्ण नाव?
महादेव देवीदास कारोडे.
तर आपण ही पेरणी कधी केली होती?
14 जूनला.
14 जूनला. तर आज आपण पूर्ण किती बॅग घेतल्या होत्या आणि एका एकराला किती बियाणं सोडलं होतं?
5. एक थैली 25 किलोची.
25 किलोची. तर आज आपलं पूर्ण क्षेत्रफळ निघालेलं आहे, त्याबद्दल आपण शेतकरी बांधवांना काय सांगसाल?
एकच नंबर आहे रे SOYBEAN.
अच्छा,
SOYBEAN म्हणजे टाकतावर उगवलं ना ते दाना दाना.
तरी टाकल्याबरोबर तरी आपण बघू शकता, माझी सर्वांना विनंती आहे की आपण दाखवा. आपण बघू शकता की कशा पद्धतीने जी उगवण क्षमता झालेली आहे. ठीक आहे, धन्यवाद.